कशी आहे हवा? पूर आलेला आहे, पूर लवटेमळा. वा वा, पाणी कसं वाहतंय बघा तेव्हा. समजा पूल वाहून गेला, या नळ्या वाहून गेल्या त्या. रस्त्याचं कामच करणार ते बघा. कसं आहे पाणी, कसं आहे बघा पाणी, कसं आहे पाणी बघा. तुम्हाला लांबनं दाखवतो पाणी कसं आहे बघा तेवढं. कसं आहे पाणी, कसं आहे पाणी बघा बघा बघा, कसं आहे पाणी. वा, त्याला तर अलीकडे नाही ते बसलाय का, त्याला तर अलीकडे नाही अलीकडे. बघा बघा, इथं तर लय पाणी आहे, वाहून जाते माणूस. बघा बघा इथं. बघा बघा, पाणी तर बघा. समजा वाहून गेले वाहून. बघा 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 बघा, हे तर डबर दिसलं तो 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 तो. हा, त्याच्यात एक माणूस पडलं होतं. तवा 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 ती दिसलं, तवा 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 ती बघा ही.